बोरगाव तारू येथील केटीवरचे जलपूजन माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी चंद्रकांत दानवे यांनी बोलताना प्रतिक्रिया दिली की, माझ्या कार्यकाळात मंजूर झालेले केटीवर अतिशय मजबूत व दर्जेदार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना केटीवरमुळे रब्बी हंगामात खूप मोठा फायदा होणार आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.
केलं का? आज भोकरदन तालुक्यातील बोरगाव तालुका येथे माजी आमदार आदरणीय चंद्रकांत दानवे यांच्या यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजन होत आहे. खरं तर म्हटलं तर आज या जलपूजनमुळे खूप मोठ्या शेतकऱ्याला फायदा होणार आहे. दीडशे ते दोनशे हेक्टरहून अधिक शेतकऱ्याची जमीन या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे आणि रब्बी हंगामात शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होणार आहे. या सगळ्या संदर्भात आपल्या सो- सोबत बोलण्यासाठी माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब आहे. अण्णा, काय सांगाल की आज तुमच्या हस्ते
आज आमचे धसाळ परिवार असेल आणि ठोंबरे यांनी काल ठरवलं, एक जुना केटीवेअर की या गावात जाण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता आणि त्याला केटीवेअरला जो टाकळीला मंजूर होता, पण त्याला सगळेजण आल्याच्या नंतर मी आमदार असताना आणि राज्याचे माननीय गुलाबरावजी पाटील साहेब मंत्री असताना तो खाली घेतला आणि आज खाली घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी सगळे गेट टाकले आणि एक त्या गेटवर त्या साईटवर जाऊन त्याचं जलपूजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. या निमित्ताने त्याचं जलपूजन केल्याच्या नंतर अनेक केटीवेअर बांधले गेले. मी सुद्धा आमदार असताना साडेबारा तेरा वर्ष भोकरदन तालुक्यामध्ये, जाफराबाद तालुक्यात केटीवेअर केलेले. यामध्ये सगळ्यात मजबूत माझ्या हस्ते झालेले सगळे केटीवेअर मजबूत आहे, पण दानवे साहेबाच्या याच्यामधले म्हणजे रा-, माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेबाच्या याच्यातले सगळे हे फुटलेले तुटलेले. हा केटीवर त्याच्यावरून मोठ्या हायवा गेल्या, जमीन खरडून गेल्या, पण याला कुठेही अजून डंक लागलेला नाहीये.
जमिनी खरडून गेल्या.
असा मजबूत हा केटीवेअर आणि त्याचं जलपूजन आम्ही सर्वांच्याच वतीनं, मग त्यामध्ये सर्व जाती धर्माचे आणि सर्व पक्षाचे लोक एकत्र आले आणि त्याचं आम्ही जलपूजन हे केलेलं आहे.
आपण अं, साडेबारा वर्ष मतदारसंघाचं नेतृत्व केलं, परंतु आपण पारदर्शीपणाने काम केलं, परंतु आता ते स्थानिक आमदार आहे आणि इथले पोलीस प्रशासन आहे हे कुठेतरी अपयश होत आहे का असं आपल्याला वाटतं का?
खरोखर आहे की सन्माननीय एक तुमच्या आमदाराला आमचे माजी खासदार काम करू देत नाहीये, काही केलं गे तो इकडे यायचं नाही, त्यामुळं त्यांना अनेक काही बंधने, पण आता त्यांनी ते बंधनं बाजूला हटवले असं <laughs> कैलासराव मला माहिती मिळाली. त्याबद्दल त्यांचं जे वाघासारखे ते वागले तर लोकांचा तुमचे कामं होतील. त्यामुळं दबावामध्ये राहू नये आणि दबावामध्ये कशाला राहायचं. रस्ता, पाणी, वीज हे शेतकऱ्याच्या अत्यावश्यक मूलभूत गरजा आहे, त्याला साथ दिली पाहिजे आणि ते केलं पाहिजे. आता मला तर काही इथं जमीन घ्यायची नव्हती, तर आमचे असं आहे की आमची भावकी आधी केटीवर करायचा तिथं जमीन घेतल्या जाते. नळणीला जर तुम्ही गेलात तर अनेक जणांच्या शेत्या झोपातच त्यांचे सातबारे नावानं करून घेण्याचं काम झालेलं आहे. तसं मी केलेलं नाहीये महाराज, तुम्हाला सगळ्याला हा केटीवर दिलेला आहे, त्यात अनेक अडचणी आल्या आणि तो आज पूर्णत्वाला गेला. त्यामुळं तसं काही घाबरायचं कारण नाहीये. जे काही चांगलं असेल त्याला चांगलं म्हणा आणि पुढे चालत राहा.
भोकर जाफराबाद मतदारसंघामध्ये अनेक अवैध धंदे चालू आहे, याला कुठेतरी स्थानिक आमदाराचा आशीर्वाद आहे का असं म्हणायचं का?
याला खरोखर मी आमदार होतो साडेबारा तेरा वर्ष, तर यामध्ये मग माझा पी आय असेल, डीवायएसपी असेल, कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, एस डी एम असेल, इथला पी एस आय असेल, ए पी आय असेल, कॉन्स्टेबल असेल, त्या बीटचा जमादार असेल, तर याला सर्वस्व त्या त्या भागातले अधिकारी हे जबाबदार असतात. आणि त्यानंतर जो लोकप्रतिनिधी असतो, मग ते आमदार असो किंवा अन्य कुठलाही लोकप्रतिनिधी असो, तो त्याला जबाबदार राहतो. आता हे म्हणतात की सगळं काही मी करतोय, मग करतो तर हे अधिकारी दारू आहे, मटका आहे, सटके आहे, त्याच्यानंतर बकऱ्या कोंबड्या सगळं चक्री गाई म्हशी चोरी जायला लागलेल्या आहे. याला जबाबदार सुद्धा संबंधित जे आता सध्या चालू आमदार आहे ते सुद्धा जबाबदार त्याला आहे. आता ते म्हणले की तुम्ही खासदार आहे, खासदार साहेब हे एकटेच आपले कल्याणराव काळे साहेब आता जिल्ह्यात निवडून आलेले, त्यांना सपोर्ट करण्याचा कुणी आमदार त्यांच्या बाजूने नाहीये. त्यामुळं त्यांना सांगितलं इथून पुढे आपल्याला हातात रुमणं घ्यावं लागेल आणि संबंधित अधिकाऱ्याला प्रश्न विचारावा लागेल. ते सुद्धा आता रेडी झालेले, तयार झालेले. त्यांचा लवकरात लवकर या भागाचा सगळीकडे दौरा तो सुद्धा आम्ही काल परवा आखलेला आहे. तो दौरा देऊन मी त्यांना घेऊन येतो सगळ्यांच्या समस्या, आणि जशाचं तसं जसं चंद्रकांत दानवे तसंच त्यांनाही सुद्धा करायला लावतो, हे आश्वासन तुम्हाला देतो.
यानंतर जर भोकरदन जाफराबाद शहरामध्ये अवैध धंदे बंद नाही झाले तर आपण शरद पार्टीचे पदाधिकारी म्हणून समजा का आपली काय दिशा असणार यानंतर?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी म्हणून जे अवैध धंदे, आता तुमचा हसनाबादचा तर P S A P I यांना तर सगळं धंदे बोकळून टाकलेले. त्यांना मी सांगतो की अहो साहेब, आयरे साहेब, हे तुम्ही करू नका असं. ते म्हणते नाही नाही, हे आता असं आहे की ते करतात, ते फोन करतात, याला करू द्या. आता सगळं त्यांचे जे काही पदाधिकारी आहे, जे काही त्यांचे मोठे लोक आहे, ते कोणी दारू विकतं, कोणी मटका चालू करतं, कोणी म्हणते वाळू, कोणी काय काय नंबर दोनचे धंदे ते करा. त्यांना चांगल्या कामाला ते लावत नाही, सगळे वाम धर वाम मार्गाला ते लावतात. आणि म्हणून आमची मागणी, हे जर लवकर बंद नाही केलं, नेपाळला जसं लोकांनी तरुण पोराने हातात घेतलं आणि नेपाळचा पंतप्रधान असेल, मंत्री असेल, त्यांच्या घरच्याला जाळण्याचं काम केलेलं आहे, तीच परिस्थिती इथं लवकरात लवकर तयार होऊ शकते.
शेवटचा प्रश्न असा आहे, आता स्थानिक स्वराज्यात निवडणुका जाहीर झालेल्या आहे, काही महिन्यावर राहिलेल्या आहे समजा, आता आपण म्हणजे स्वबळावर निवडून लढणार आहे का महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहे?
आमचं तर आहे की आम्ही मागे शेतकऱ्याचा मोर्चा काढला, त्यात सांगितलं की आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र बसू आणि जिथं मेरिट आहे, कारण आपल्याला सगळं माहीत असतं आणि आम्हाला जर काही चुकत असलं तर तुमच्या सारख्यानं कानात सांगितलं पाहिजे, साहेब नाही, याच्यापेक्षा तो पॉवरफुल आहे, त्याचे नाते गोते आणि त्याला मानणारे भाजपामधले ते सुद्धा तुमच्याकडे आहे. आपल्याकडे तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध आपणच आता तिथं महाविकास आघाडी, कारण तिकडं काही अजितदादाचा पक्ष इथं फार नाहीये. सपाटे साहेब तर त्यांचा कधी घ्यायचं काय घ्यायचं तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर शिंदे साहेबांची सेना किती आहे ही तुम्हाला आम्हाला माहिती आहे. इथं म्हणजे दानवे विरुद्ध दानवे आणि त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेऊ आणि मेरिटवाल्यालाच तिकीट देऊ. पण मैदान हे अजून आम्ही सोडलेलं नाहीये, मैदानामध्ये जाम उभे आहोत हे सुद्धा त्या निमित्तानं आपल्याला सांगतो.